मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे तर दहा ऑगस्ट ची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वयात एक वर्षाने झाली वाढ, सरकारने जारी केला नियम. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्तीच्या वयात वाढ संदर्भातील मोठी बातमी. सेवानिवृत्तीचे वय आता एकोणसाठ वर्ष करण्यात आले आहे. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने शिक्षकांचे निवृत्ती वय एक वर्षाने वाढवण्याचा निर्णय घेतला असून मुख्यमंत्री महोदयाने पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात याची घोषणा केली. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षकांना दिलासा मिळाला असून त्यांच्या अनेक वर्षाच्या अनुभवाचा फायदा शैक्षणिक क्षेत्रात होत राहील. त्यामुळे केवळ कर्मचाऱ्यांचे आर्थिक जीवनच नाही तर शैक्षणिक गुणाची सुद्धा संस्थेंना फायदा होईल आणि सातत्य देखील राखले जाईल. यामुळे सेवानिवृत्ती वयातील वाढ आणि गुणवत्ता टिकवण्यासाठी हा मोठा उपाय शासनाने शोधून काढला आहे. शाळांमध्ये शिक्षकांची संख्या कमी होण्याच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरेल. अनेक शाळेमध्ये अनेक अनुभवी शिक्षकांची कमतरता जाणवत आहे. अशा परिस्थितीत शिक्षकांची निवृत्ती वय एक वर्षाने वाढवल्याने शिक्षण क्षेत्राला या अनुभवी शिक्षकांचा लाभ अधिक काळ घेता येईल. यामुळे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल आणि शालेय शिक्षणाची गुणवत्ता वाढीस मदत होईल. शिक्षण क्षेत्राला मिळालेल्या या सवलतीचा विद्यार्थ्याला भविष्यात अधिक उज्ज्वल होईल, म्हणजे सवलतीमुळे विद्यार्थ्यांचे भविष्य अधिक उज्ज्वल होईल. सेवा संधी आणि फायदे या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. ज्या शिक्षकांची सेवानिवृत्ती शैक्षणिक सत्राच्या मध्यावर आहे त्यांना पुढील शैक्षणिक सत्रापर्यंत सेवा मिळण्याची संधी आहे. त्यामुळे शाळेमध्ये अचानक शिक्षकाची कमतरता भासणार नाही आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर कोणताही परिणाम होणार नाही. या निर्णयामुळे शैक्षणिक संस्थांमध्ये नियमितता राखता येईल. त्याचबरोबर सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या पुनर्नियुक्तीच्या काळात नियमित वेतन, पेन्शनचे फायदे मिळतील. रजा रोखीकरण, लीव्ह इनकॅशमेंट, ग्रॅज्युएटी आणि पेन्शन कम्युटेशन्स यासारख्या सुविधांचा समावेश सुद्धा करण्यात आला आहे. शिक्षकांना सर्व सुविधा पुनर्नियुक्तीच्या काळात कालानंतर पूर्व झाल्यानंतर मिळतील आणि या सर्व आर्थिक स्थिती बळकट करण्यात येईल. निवृत्ती अर्ज आणि प्रक्रिया आणि नवीन नियमाचे वेळापत्रक. शिक्षकांनी सेवानिवृत्तीचे अधिकृतपणे अर्ज सादर करावा लागेल आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर त्याची सेवा निश्चित करण्यात येईल. शासनाकडून अर्ज मंजूर झाल्याची अधिसूचना झाल्या मिळाल्यानंतर संबंधित शिक्षकाने सात दिवसाच्या आत सेवानिवृत्त व्हावा. वेळेवर अर्ज सादर केल्यास कोणत्याही प्रकारची विलंब होणार नाही, तर याची दक्षता ठेवावी. राज्य सरकारने या नियमासाठी मोठी शैक्षणिक स्तरावर अंतिम तारखा घोषित केल्या आहेत. तर शालेय शिक्षण विभागासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत, त्यानंतर उच्च शिक्षण मध्ये एकतीस मे दोन हजार सव्वीस, वैद्यकीय शिक्षण एकतीस मार्च दोन हजार सव्वीस, त्यानंतर आयुष शिक्षण तीस एप्रिल दोन हजार सव्वीस, औद्योगिक संस्था I T I एकतीस जुलै दोन हजार दोन हजार सव्वीस, politics polytechnics engineering pharmacy college तीस जून दोन हजार सव्वीस या काळामध्ये नवीन नियमाप्रमाणे अधिकृत अर्ज सादर करता येईल आणि हे वेळापत्रक दिले आहे. हा निर्णय केवळ शिक्षकांनाच नाही तर संपूर्ण शिक्षण क्षेत्राला एक महत्त्वाचा दिलासा देणार आहे. त्यामुळे अनुभवी शिक्षकाचे ज्ञान आणि कौशल्य पुढील पिढीस पोहोचण्यापर्यंत मदत होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.